त्यानंतर
दिवाळी झाली आहे तरी पुन्हा एकदा दिवाळी करूया.
त्यानंतर प्रमोदिनी मॅडम यांनी तयार राहायचं.
एक सेकंद. चालेल.
सण दिवाळी दिवाळी घरी पाहुण्यांची गर्दी. सण दिवाळी दिवाळी घरी पाहुण्यांची गर्दी. कसं बोलू मी साऱ्यांना, कसं बोलू मी साऱ्यांना, झाली नाकाला हो सर्दी. आज उठून सकाळी हाती घेतला या झाडू. आज उठून सकाळी हाती घेतला या झाडू, किती गडबड सारी, खाली पडला ग लाडू. अंगणात गेले अशी बाई काढते रांगोळी. अंगणात गेले अशी बाई काढते रांगोळी, पाणी तापलं कडक जाते करा या आंघोळी. मोती साबण आणिला माझ्या नवऱ्यानं औंधा. मोती साबण आणिला माझ्या नवऱ्यानं औंधा, काय सांगू मी सासर लय प्रेमळ श्रीगोंदा. केली आरती देवाची ओवाळीले देवघर. केली आरती देवाची ओवाळीले देवघर, लक प्रकाश पडते उजळलं घरदार. लक प्रकाश दिव्याने उजळलं घरदार. आला फराळ समोर, आला फराळ समोर, चला खाऊ भराभर. आला फराळ समोर, चला खाऊ भराभर. थोडे वाजवू फटाके भुई चक्र बिर बिर. थोडे वाजवू फटाके भुई चक्र बिर बिर. आणि शेवट की नव्या कपड्याचा गंध नाते घट्ट हे करेल. की नव्या कपड्याचा गंध नाते घट्ट हे करेल. दिवाळीच्या निमित्ताने घर घर सजवेल. दिवाळीच्या निमित्ताने घर घर सजळेल, घर घर उजळेल. धन्यवाद.